गावासाठी विकासात्मक योजना राबवावी, माजी आमदार दिलीपराव माने यांचे आवाहन. शासनाच्या गावाच्या विकासासाठी अनेक योजना असून त्यांची माहिती घेऊन योग्य प्रस्ताव सादर करून प्रत्येक योजना राबवण्याचे आवाहन माजी आमदार दिलीपराव माने यांनी केले. तिरे येथील नूतन उपसरपंच सौ मंगल सोनटक्के यांचा संपर्क कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. राज्यात अनेक गावांनी विकासात्मक काम करून लौकिक मिळवलेला गावाच्या गरजू व्यक्तींसाठी शासनाच्या अनेक योजना आहेत, ते अनेकांना माहीत देखील नाही. त्याची माहिती घेऊन गावाच्या विकासासाठी झटून काम करून गावाचे लौकिक वाढवावे असे माने यांनी सांगितले. यावेळी सरपंच गोवर्धन जगताप, सोसायटी चेअरमन भास्कर सुरवसे, पृथ्वीराज माने, युवा मंचचे अध्यक्ष सुनील जाधव, समन्वयक नरोटेवाडीचे सरपंच उमेश भगत, माजी सरपंच नेताजी सुरवसे, तंटामुक्त अध्यक्ष अरविंद जाधव, शालेय समिती अध्यक्ष आनंद जाधव, शहाजी भोसले, महेंद्र खटके, सागर तांबे, संजय राठोड, बबलू सुरवसे, मारुती लवटे, अशोक राठोड, खंडू सोनटक्के, प्रसाद गवळी, शिवाजी काशीद, गुरुदेव गायकवाड, महेश सोनटक्के, दादासाहेब मलाव, दीपक मलाव, सुरेश राठोड, भगवान चव्हाण यांच्यासह तिरे गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.